मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो की आपली गाडीचं जे बिल बघू शकता, डेस्टिनेशन बघू शकता तुम्ही. आपल्या Agriculture with Agrineer YouTube चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही बघू शकता की आपले आपण शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे साथ देतो, होम डिलिव्हरी देतो, पाच अटॅचमेंट फ्री देतो. सोबत तुम्ही बघू शकता की त्यांना लाईव्ह डेमो सुद्धा देतो, घरापाशी गेल्यानंतर डेमो देतो. आज तुम्हाला मी दाखवणार आहे की आपण डीलरला सुद्धा चांगल्या प्रकारे सपोर्ट करतो. ही जी आपली गाडी आहे ती आज आपल्या डीलरकडे आपला मटेरियल घेऊन चाललेली आहे. तुम्हाला मी त्याचा लाईव्ह डेमो देतो की हे कसं चालतंय, ही प्रोसेस कशी कंपनी आपली चालते, त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही बघू शकता की या गाडीतून आपले जे काही पॉवर वीडरची ऑर्डर आलेली आहे, आपली ऑर्डर कशी जाते त्याचा मी तुम्हाला एक लाईव्ह प्रात्यक्षिक देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपली Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली कंपनी. तुम्ही बघू शकता की आपण ॲग्रिकल्चरचे इक्विपमेंट आहे ते चांगल्या प्रकारे देतो. तुम्हाला लाईव्ह डेमो मी देतो. तुम्ही बघू शकता की आपली ही आज पिकअप गाडी आपण भरलेली आहे. पिकअपमध्ये आपले जे डीलरचे जे ऑर्डर आहे त्या ऑर्डरनुसार तुम्ही बघू शकता की आपली ऑर्डर पूर्णपणे भरलेली आहे. आपण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याच्या मुलाने तयार केलेली आपली कंपनी आहे. त्यामुळे Agrineer ही कंपनी तुम्ही बघू शकता आपल्या मशीनी सुद्धा चांगल्या प्रकारे वर्क करतात. मशीन कशी चालते त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा आपण तुम्हाला वेळोवेळी देत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही बघू शकता की मागं आपली हे ऑर्डर भरलेली आहे, मागं आपलं power weeder या बॉक्समध्ये आहेत. चांगल्या प्रकारे त्यामध्ये आपल्या प्रोसेसने कंपनी चालते. यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट बिलच दाखवतो कशा प्रकारे हे प्रोसेस चालते, जे काय आहे ते लाईव्ह मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपली गाडी पूर्ण भरलेली आहे. मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो की आपली गाडीचं जे बिल बघू शकता, यामध्ये आपल्या ॲग्रीनीरचं बिल बनवलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे डीलरला आपलं बिल जाणार आहे. डेस्टिनेशन बघू शकता तुम्ही, सावर्डेला ही आपली गाडी जाणार आहे. तुम्ही बघू शकता ही ऑर्डर सातारा टू सावर्डे अशा प्रकारे आपलं हे बिल आहे. चांगल्या प्रकारे आपण कस्टमरला सपोर्ट करतो, डीलरला सपोर्ट करतो, याचं मी तुम्हाला लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवलं. अशा प्रकारचे अपडेट आणि हा power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.